पोहत असताना हृदयविकाराचा झटका आला आणि कृष्णा नदीत बुडून चाळीस वर्षांच्या नरेंद्र कोरवी यांचा मृत्यू झाला. ते कुरुंदवाडमधील रहिवासी होते. उत्तम पोहणारे नरेंद्र कोरवी यांना नदीमध्ये हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांच्यावर उपचाराची संधीही मिळाली नाही. कुरुंदवाडमधील नरेंद्र कोरवी हे आपल्या कुटुंबासोबत नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात दर्शनासाठी आले होते. यावेळी नरेंद्र कोरवी हे कृष्णा नदीमध्ये पोहण्यासाठी उतरले. त्याचवेळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यामुळं उत्तम पोहणारे नरेंद्र कोरवी पाण्यात बुडून मृत्युमुखी पडले. दरम्यान एक व्यक्ती नदीत बुडाल्याची माहिती मिळताच शिवराज सोनार, अक्षय शिंदे, दशरथ शिकलगार, मज्जिद कलगी या नावाडी ग्रुपच्या सदस्यांनी तातडीनं मदतीसाठी धाव घेतली. तर वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी सुद्धा नदीत शोध घेऊन नरेंद्र कोरवी यांचा मृतदेह पाण्याबाहेर काढला. या दुर्घटनेमुळे नरेंद्र कोरवी यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या पत्नी आणि मुलांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. शिरोळ पोलिसांनी नरेंद्र कोरवी यांचा मृतदेह विच्छेदनासाठी पाठवून नंतर तो कुटुंबियांच्या स्वाधीन केला. कृष्णा नदी नवीन नसलेले आणि उत्तम पोहणारे कोरवी यांना पाण्यातच हृदयविकाराचा धक्का बसल्यानं काळ कधी कुणावर कसा घाला घालेल हे सांगता येत नाही, हेच पुन्हा एकदा सिद्ध झालंय.